नमस्कार, मी सौ संध्या रमेश पुजारी, पूर्वाश्रमीची संध्या दिगंबर तेरवाडकर. माझ्या काही कथा म्हणजे मीच लिहिलेल्या कथावाचन करून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न. तर ही जी कथामालिका आहे, ही कथामालिका त्याचं नाव आहे मानाचा मुजरा. समाजातल्या ज्या ज्या गोष्टी, ज्या ज्या व्यक्ती मला मनाला भावल्या, म्हणजे दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती, अशा काही विभूतींसाठी हा माझा मानाचा मुजरा. त्यातली ही पहिली कथा. श्री गुरुदेव दत्त. आताशा जीवाचा जीव थोडा सुखावू लागला होता. अलीकडं अलीकडं डोंबाऱ्याच्या खेळाचे चार पैसे बऱ्यापैकी गाठी पडत होते. डोंबाऱ्याचा खेळ तसं पाहिलं तर कालबाह्य होऊ पाहणारा खेळ. जीवा, त्याची बायको सुमी, मुलगी यमुना म्हणजे यमी आणि पोरगं फुटाणं. आणि हो, शक्तिमान. तर शक्तिमान कोण? तर वांदराचं पिल्लू. साऱ्यांनीच खेळात अगदी जीव ओतला होता. आताशा गर्दी पण बऱ्यापैकी होई खेळ पाहायला. हातात काठी घेऊन दोरीवर तोल लीलया सांभाळत कधी सुमीची तर कधी यमीची पावलं तालात नादबद्ध पडत होती. फुटाणे तसा लहान होता, त्यामुळे अजूनही जीवावरची कामं त्याला द्यायला जीवाचा जीव चालत नव्हता. बापाचं काळीज, गरीब असला तरी बाप तो बापच. सुमी आणि यमी दोरीवर चालायच्या आणि सवय असूनही जीवाचा जीव टांगणीला लागायचा त्यांचे खेळ पाहून. सगळ्या देवांना दोन हात मनातच जोडले जायचे आणि दोन हातांनी प्रार्थना आभाळभर देवांना पोचायची. कुणी रुपया देई, कुणी पाच, कुणी दहा, तर एखादा दिलदार शंभराची नोट पण आनंदाने देई, तर कुणी नुसतंच नेत्रसुख घेऊन परतल्या पावली निघून जाई. जीवाला व त्याच्या कुटुंबाला ही एकच कला अवगत, पिढ्यानपिढ्या चालत आलेली. ना घर, ना शेत, ना नोकरी, ना शिक्षण, पण या खेळामध्ये हे सारेच निपुण. जळत्या टायरमधून कधी त्यातून शक्तिमान लीलया उड्या मारी, कधी वेडेवाकडे माकडचाळे करून लोकांचे मनोरंजन करी. मेहरबान, सायबान, आयानो, बहिणीनो, मायबापानो अशी आरोळी देत जीवा गल्लोगल्ली गावोगावी हिंडत असे, बिऱ्हाड पाठीवर घेऊन.
ही भ्रमंती सुरूच असे. मग कुठंतरी झाडाखाली जागा भेटायची आणि या मिळालेल्या कमाईतून तेवढाच कधी बाजारहाट व्हायचा, तर कधी जवळच्या गावातल्या आया भगिनी उरलं सुरलं खायला द्यायच्या. कधी चुलीवर दगडी चूल कधी मांडली जायची आणि चुलीवरची भाकरी टम्म फुगायची. त्याच तव्यात झुणका व्हायचा आणि कांदा केव्हा एकदा मानगुटीवर हुक्का बसतो व मी आतून असा मोकळा मोक मोकळा होत खुलून निघतो याची वाट पाहायचा. अमृतासही लाजवील असा हा रानमेवा. जीवाला काय किंवा सुमीला काय, दुसरं काहीच माहिती नव्हतं. मजल दरमजल करत गावोगाव फिरत आपलं पोट भरावं व रात्री घरी मातेच्या कुशीत, धरती मातेच्या कुशीत निवांत पहुडावं. सकाळी सूर्यदेवतेस नमस्कार करावा, एखाद्या ओढ्याकाठी आंघोळ करावी, कपडे तिथेच खडकावर सुकवावेत. अर्थात आंघोळ रोजची असायचीच नाही, कधी कधी असायची. खेळ करत राहावं, गल्लोगल्ली आनंदानं कसब दाखवावं. तसं छान चाललं होतं जीवाचं. नाही म्हणायला गावाकडं टेकडावर एक झोपडी होती. पावसाळ्यात जीवा सुमी आपलं बिऱ्हाड घेऊन तिथं आस आसऱ्याला जात. जीवनाकडनं त्यांच्या तशा काही अपेक्षा नव्हत्याच मुळी. पोट भरण्यापुरते चार पैसे मिळाले की गडी खुश. आता एका गावाहून दुसऱ्या मुक्कामाला जायचं, छान चालतच निघायचं. तसं म्हणायला एक गाढव होतं ओझं सगळं वाहून न्यायला. तसा जीवा आनंदी गडी, जीवनाकडून फारशा अपेक्षा नसलेल्या, म्हणूनच तो आनंदात असेल का? असंच होता होता एकदा तो झाडाखाली उभा होता, पाठीवरचा संसार घेऊन, गाढवाच्या पाठीवर सामान लादून. पण त्याच्या लक्षात आलं की रस्त्यावरून सगळी वाहनं अगदी शिगोशीग भरून जात होती. रिक्षा काय, टेम्पो काय, बस तर दिसत पण नव्हती. ट्रक पण भरलेले, कुणी थांबाया पण तयार नाही. त्याला कळेना, इतकी सगळी मंडळी एकदमच कुठं निघाली म्हणावं. जत्रा हाय काय, उरूस हाय काय बी नाही, पण त्याला काय समजेना. तो दिवस तसाच गेला. त्या दिवशी खेळ पण झाला नाही. त्याला कळत नव्हतं काय करावं. ती रात्र त्यानं आभाळाखाली तशीच उघड्या डोळ्यांना काढली. सकाळ झाली. तो गाढव, माकड व चिल्लापिल्लांचं बिऱ्हाड घेऊन पुढे निघाला. एक गाव लागलं. ह्याचा जीव सुखावला. इथं आता खेळ करू, कला दाखवू. पण हे काय, वेशीवरच खाकी वर्दीवाल्यांना अडवलं. म्हणाला, आज जाता नाही येणार. याला कळलं ना.
तो म्हणे, का? तर तो खाकी वर्दीवाला म्हणे, सरकारनं बंदी केली आहे, आता गावात नाही जाता येणार, नवीन रोग आलाय. रोग आलाय, त्याला कोरोना म्हणतात. समद्यांनी आपापल्या घरात राहायचं, नाकावर तोंडावर कापड बांधायचं, हात सारखं सारखं धुवायचं. तो विचार करू लागला, घरातच राहायचं, पण ज्याला घरच नाही त्यांनी कुठं राहायचं? ज्याला घरच नाही त्यांनी कुठं राहायचं? घरातच खायचं, प्यायचं, झोपायचं. पण काय, ह्याच्या हातातोंडाची गाठ कशी घालायची? खायलाच नाही तर खायचं काय, आणि राहायलाच नाही तर राहायचं कुठं? तो आकुळ व्याकुळ झाला. फुटाण्यानं विचारलं, बा काय झालं र? तो म्हणे, काय नाही र पोरा, कुठला तरी रोग नवनव एक राक्षस आलाय म्हणे, तो जयला त्याला पकडतोया, म्हणून शान लोक आपापल्या घरातच राहायचं म्हण. फुटाण्याला काही उमगत नव्हतं. आता जीवानं तिथंच झाडाखाली संसार उतरवला. खेळ करून पोट भरणारा शिवा व त्याचं कुटुंब हा न कळणारा खेळ असहाय्य नजरेनं पाहत होते. त्यानं असहाय्य होऊन डोळे मिटले. स्वतः उपाशी राहायची त्याची तयारी, पण फुटाण्या यमी काय करावं देवा, देवा वाचव र, गावाकडे आल्यावर झोपडीतच तुला निवत करतो, पण आता काय करावं? गावातच जायचं नाही तर खेळ कुठं दावायचा? खेळ नाही तर पैका नाही, उरलं सुरलं आया बहिणीने दिलेलं काय बी नाही. ह्यो कसला रोग म्हणायचा र देवा, त्याला काय बी कळना. आता पायी चालतच गावचा पल्ला गाठायचा, लई दूर जाया पाहिजे. पायी पायी चालायची पायाला सवय, पण पोटाचं काय? त्याला सुमी यमी सगळ्यांना समजावलं त्यानं. आता तोच आपलं रक्षण करणार, आभाळातला देव तोच आपलं रक्षण करणार, काय तरी मार्ग दाखवणार. सर्वांनी आभाळाकडे बघून मनापासून हात जोडले, प्रार्थना केली, वाट दाव म्हणाले आणि सुरू झाली पायपीट. चालून चालून खूप श्रम झालेले, ऊन माथ्यावर आलेलं, पण आभाळातला देव काहीतरी नक्की करल यावर पूर्ण श्रद्धा. राक्षसासारखा रोग आला तरी तो आभाळातल्या देवापुढे टिकणार नाही ही त्याची श्रद्धा. आणि मग अचानक रस्त्याच्या कडेला एका टेबलावर थंडगार कलिंगडं, अंदाजे पन्नास ते साठ, अगदी मांडून ठेवलेली. त्यानं पाहिलं, कुणीच नव्हतं तिथं. तेवढ्यात असंच कुणी आलं वाटसरू, एक कलिंगडं घेतलं, भूक भागवली. याच्यात पण हिंमत आली. थंडगार रसरशीत गोड शान कलिंगडं साऱ्यांनी पोटभर खाल्ली व पाय पुढं टाकणार तेवढ्यात एक गाडी येऊन थांबली.
त्याच्यातून तीन चार जण उतरले. जीवाला लई भ्या वाटलं. आपण चोरी तर नाही केली नाही? एवढ्यात आश्वासक प्रेमळ शब्द अगदी वाऱ्याच्या थंडगार झुळकेसारखे त्याच्या कानी पडले. पोटभर खावारं भावानं. आणि मग बिस्किटाचे पुडे, सुका नाश्ता, पाण्याच्या बाटल्या, थोडी फळं, शिधा या साऱ्या साऱ्या वस्तू त्या गाडीतून त्या लोकांच्या हातून बाहेर येऊ लागल्या आणि जीवाच्या ओंजळीत आणि पोतडीत पडू लागल्या. त्यांनी थोडी औषधही दिली. तेव्हा कुठे जीवाच्या लक्षात आलं, अरे देवा, हे तर डॉक्टर म्हणायचं. त्याने डोळे त्याचे अश्रूंनी भरले. लई उपकार झालं डॉक्टर साहेब, म्हणून त्यानं जमिनीवर डोकं ठेवलं. साऱ्यांचेच डोळे वाहत होते. आता राक्षसाची भीती कमी झाली होती. आभाळातला देव डॉक्टरच्या रूपानं म्हणजे डॉक्टरच्या रूपानं जमिनीवर अवतरल्याची त्याला खात्री पटली आणि पुढचा प्रवास झोपडीकडे परतण्याचा मखमली झाला. डॉक्टरच्या रूपात देवदूत देव मनोमनी आठवत तो तांडा काफिला पुढं चालू लागला. आणि इकडं इकडं डॉक्टर संजय पंत बाळेकुंद्री व त्यांची टीम असेच जीवा शिवा शोधत त्यांना मदतीचा हात देत रात्रंदिवस एक करू लागले. जीवा शिवाचे देवदूत झाले आणि कोरोनाच्या मिट्ट काळोखातही त्यांच्या कैक जीवा शिवाचे देवदूत झाले. त्यांच्या चेहऱ्यावरचं म्हणजे अशाच कित्येक सुमी, यमी, फुटाण्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे तृप्त हास्य बनून काळोख उजळत राहिले. त्या प्रकाशास, त्या उजेडास, त्या देवदूतांना, कोरोना योद्ध्यांना माझा पहिला मानाचा मुजरा, माझा पहिला मानाचा मुजरा. धन्यवाद.